नमस्कार. कुठल्याही व्यक्तीला आपले लहानपणची शाळा तो विसरू शकत नाही आणि ही विसरण्यासारखीच नसते, कारण आपण ते लहानपणी शाळेत घालविलेले क्षण आपण कधीच विसरू शकत नाही. ते मित्रांसोबत अनुभवलेले क्षण आणि ती मजा कधीच नाही विसरतात. आणि आता इतकं बदललं आहे ना की पूर्वीची शाळा आणि आजची शाळा याच्यात तुलना करणेच चुकीचे आहे असं मला वाटतं. कारण तुलना करण्यासारखं का म्हणजे इतकं जास्त आहे की न केलेली बरी. पूर्वीचे जे शिक्षक होते, आताही शिक्षक आहेत, कदाचित पूर्वीच्या शिक्षकांपेक्षा आता हुशार शिक्षक आहे, पण पूर्वीचे शिक्षक हे गुरु होते, ते विद्यार्थ्यांना घडवत होते. आताचे शिक्षक म्हणजे हा त्यांचा पेशा आहे, शिक्षण देणे हा त्यांचा पेशा झाला आहे. तर आपण त्याच्यात काही तुलना न करणे हे योग्य राहील. तर म्हणून लहानपणची जी शाळा असते, म्हणजे आपण जी आपली शाळा प्रायमरी, मी तर ज्या शाळेत जायची त्या शाळा इतकी लहान होती, म्हणजे टिनाची त्याला छप्पर होतं आणि मग हायस्कूल मिडल स्कूलला ॲसबेस्टॉसचं छप्पर होतं. पण आताच्या शाळेत तर AC आणि मुलांना खूप सुखसोयी आहेत. पण जरी ती शाळा लहान होते तरीही मी अजून तिला विसरले नाही. ती कायम स्मरणात आहे आणि कायम स्मरणात राहील. तर मला आज माझ्या शाळेविषयी मी कविता लिहिली आहे, आता मी तुम्हाला तेच ऐकवणार आहे. आठवणीतली शाळा. सुंदर ती माझी शाळा, जरी इमारत होती लहान. सुंदर ती माझी शाळा, जरी इमारत होती लहान, आजही आठवणीत माझ्या ज्ञानभंडार तिच्यात महान. आजही आठवणीत माझ्या ज्ञानभंडार तिच्यात महान. बाराखडीचा श्री गणेशा सुरू झाला शाळेतून. बाराखडीचा श्री गणेशा सुरू झाला शाळेतून. सुसंस्काराचे बीज अंगी पेरले गुरूंनी ज्ञानातून. सुसंस्काराचे बीज अंगी पेरले गुरूंनी ज्ञानातून. शाळा ज्ञानाचा उगम, भविष्य घडविते मुलांचे. शाळा ज्ञानाचा उगम, भविष्य घडविते मुलांचे. गुरु देती ज्ञान मुलांना अभ्यासातून मोलाचे. गुरु देती ज्ञान मुलांना अभ्यासातून मोलाचे.
काळानुसार बदलली शाळा, गुरुजींचे झाले सर. काळानुसार बदलली शाळा, गुरुजींचे झाले सर. मराठीला सारून मागे, इंग्रजीने काढले डोके वर. मराठीला सारून मागे, इंग्रजीने काढले डोके वर. कशी विसरू माझी शाळा, जिच्यामुळे आले इथवर. कशी विसरू माझी शाळा, जिच्यामुळे आले इथवर. आयुष्याचा प्रवास माझा तिच्यामुळे झाला सुखकर. आयुष्याचा प्रवास माझा तिच्याचमुळे झाला सुखकर. अशी ही माझी शाळा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.